नमस्ते, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. जेव्हा काही व्हिडिओज असे येत असतात की तुम्हाला ते त्याचे थंबनेल बघूनच कळतं की एकटे राहा, एकटे राहण्यानंच तुम्हाला यश मिळेल. दुसऱ्या बाजूला मी आता हा व्हिडिओ करतोय की जर नातेसंबंध सुदृढ असतील, तुमची नाती चांगली असतील, तर तुम्हाला ध्येयप्राप्ती जास्त लवकर आणि जास्त चांगल्या पद्धतीने होते. कशी? त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ध्येयप्राप्तीसाठी नातेसंबंधाची अतिशय मदत होते. सुदृढ नातेसंबंध हवेत, मजबूत हवेत. आपण जेव्हा ध्येयप्राप्तीचा विचार करतो, आपण एखादा लक्ष गाठायचा विचार करतो, त्यासाठी आपण मेहनत घ्यायची तयारी असते आपली, शिक्षण घ्यायची तयारी असते, त्यासाठी सगळं सोडून काहीतरी आउट ऑफ the box जाऊन, आउट ऑफ the way जाऊन एफर्ट्स घ्यायची तयारी असते आपली. आणि त्यावेळेस जर आपल्याला आपले सपोर्ट सिस्टीम नसेल चांगली, आपल्याला पाठिंबा नसेल, तर आपण कधीही यशस्वी होत नाही. मग आपली कुतरड होत राहते, हे धरू का ते धरू का ते करू का ते करू. याच्यासाठी कंपल्सरी आपल्याला आधी सगळ्यात महत्त्वाची असते ती आपले नातेसंबंध, ते व्यवस्थित हवे. ध्येयापर्यंतचा प्रवास हा अजिबात सोपा नसतो आणि अशा वेळी आपल्या आजूबाजूला, आपल्या भोवताली अशी माणसं हवीत की जी माणसं आपल्याला नेहमी पाठिंबा देतील, ज्या माणसांच्या खांद्यावर डोकं टेकून आपण शांतपणे बसू शकतो, जी माणसं एक शब्दही न बोलता समजावून घेतील की हा तुला प्रॉब्लेम आहे, बट that's okay, Tu efforts घेतोयस किंवा घेतीयस आणि तू यातून बाहेर पडशील, तुला जे ध्येय गाठायचंय त्या ध्येयापर्यंत तू नक्की पोहोचशील. आज असं होतं, आपण अनेक ठिकाणी पाहतो की जो यशस्वी व्यक्ती असतो ती यशस्वी व्यक्ती जेव्हा यशस्वी होत असते, जेव्हा यशस्वी होते, तेव्हा ती व्यक्ती आपल्या कुटुंबासाठी कमी वेळ देऊ शकते दुर्दैवाने, कारण ती व्यक्ती फक्त कुटुंबाची राहिलेली नसती. ती व्यक्ती त्या यशाशी जोडलेल्या अनेक घटकांशी जोडली जाते, अनेक घटकांची झालेली असते. म्हणजे समजा एखादा उद्योगपती आहे तर तो उद्योगपती त्याचा एक व्यवसाय नसतो, त्याचे चार व्यवसाय असतील तर चार ठिकाणी असतील तर त्या त्या ठिकाणचे कर्मचारी आहेत, ते कर्मचारीही त्याच्या नातेसंबंधामध्ये येतात, त्याच्या नातलगांमध्ये येतात. त्यामुळे अर्थातच तो त्याचा जो वेळ फक्त आपल्या फॅमिलीपुरता होता तो विभागला गेला, शिवाय कामात लक्ष देणं आलं, शिवाय व्यवसायासंबंधीचे जे त्याला वेळ द्यावा लागतो तो आला. पण यशस्वी होत असताना जर त्यानं त्याच्या कुटुंबाला ही गोष्ट व्यवस्थितपणे सांगितलेली असेल की आपण जेव्हा यशस्वी होऊ तेव्हा माझा आज तुम्हाला वेळ कमी मिळतोय, पण जो वेळ तुम्हाला मिळतोय तो क्वालिटी टाईम असेल आणि हे सगळं जे घडणार आहे ते आपल्या सगळ्यांच्या समृद्धीसाठी घडणार आहे.
तर नक्की कुटुंब मदत करतं. अशी व्यक्ती ज्या आपल्या आजूबाजूला आहेत त्या व्यक्ती आपल्याला मदत करतात. इथे मदत म्हणजे फक्त शारीरिक मदत, आर्थिक मदत ही आवश्यक नसते, पाठिंबा देणं गरजेचं असतं. पाठीशी आहे मी, बिंदास लढ, हे जे असतं ना, हे गरजेचं असतं. तर कोणकोणाशी नातेसंबंध आपले चांगले पाहिजेत? मित्र, फ्रेंड सर्कल स्ट्रॉंग पाहिजे. भले 2-3 असतील पण ते स्ट्रॉंग पाहिजेत. एक असेल भारी पाहिजे. फॅमिली, आई वडील भाऊ बहीण, अगदी घरातली जी क्लोज नीट फॅमिली आहे ती फॅमिली. त्याच्या पलीकडे जाऊन अजून कोणी असतील, एक्सटेंडेड फॅमिली असेल, किंवा त्याच्या पलीकडे जाऊन काही वेळा असं असतं की माझं माझ्या सख्या भावाशी ओके आहे, पण माझं माझ्या मावस भावाशी मस्त पटतं किंवा चुलत भावाशी चांगलं पटतं किंवा मामे भावाशी चांगलं पटतं, जे काय असेल ती जे कोणी असे आपल्याला समजावून घेतात, ज्यांच्याशी आपली तार जोडली जाते पटकन, असे जी मंडळी आहेत ती मंडळी आयडेंटिफाय करायची. आणि ते करायचीही गरज नाही, असं ते कनेक्शन झालेलं असतं. आपल्याला फक्त त्या मंडळींना विचारात घेऊन सांगायचं असतं की बॉस, मी हे करतोय, मी हे करणार आहे, यासाठी मला आता रोजचे इतके तास द्यावे लागणार आहेत, यासाठी मला शिक्षण घ्यावं लागणार आहे किंवा यासाठी मला गाव सोडून दुसरीकडे जावं लागणार आहे, आणि या जो प्रवास असेल या प्रवासामध्ये मी कदाचित तुमच्यासाठी जो आत्तापर्यंत वेळ देतोय तेवढा वेळ देऊ शकणार नसेल, पण या खडतर प्रवासात मला करायचंच आहे, कारण माझं हे ध्येय आहे, मला हे गाठायचंच आहे. Are you with me? तुम्ही मला साथ द्याल का? 99% वेळेला ही मंडळीच आपल्याला साथ देतात. या मंडळींना असंही बऱ्याचदा होतं की यांना जर विश्वासात घेतलं नाही ना, तर मग जेव्हा ॲक्च्युअल आपण धडपडायला लागतो ना, की फॉर एक्झाम्पल मी व्यवसाय सुरू केला, मी नोकरी सोडली आहे, पण मी घरच्यांना सांगितलंच नाहीये, कारण घरचे घाबरतील. आई वडील म्हणतील, अरे चांगली नोकरी काय सोडून बसलायस. त्यामुळे त्यांना न सांगता, त्यांना विश्वासात न घेता मी व्यवसाय सुरू केला. या व्यवसायात माझे जे आत्तापर्यंत शिल्लक पैसे होते ते टाकले. मी रोज घरातून बाहेर पडतोय, डबा घेऊन बाहेर पडतोय, कुठं जातोय? आई वडिलांना वाटतंय ऑफिसला जातोय, नोकरीच्या ठिकाणी, वेरॅज मी माझ्या कामाला बाहेर पडतोय व्यवसायाच्या. जेव्हा व्यवसायामध्ये त्या आपल्याला अनुभव नसतो, दुर्दैवानं आपल्याला फटका पडायला चालू झाला, आपल्या चिडचिड व्हायला चालू झाली, की तो सगळा राग आई वडिलांवर निघतो, घरातल्यांवर निघतो. आणि मग हळूहळू इव्हेंच्युअली जेव्हा त्यांना कळतं की अरे बापरे, असं काहीतरी करत होतास तू, आता काय करायचं, तरी तुला सांगत होतो करू नको, कशाला नाही त्या गोष्टीत पडलास. ते घाबरलेले असतात ऑलरेडी. त्यांना अजिबात असं वाटत नसतं की आपण कुठल्या तरी असुरक्षित वातावरणात जावं. साहजिक आहे, जेव्हा आता गेलाय आणि प्रॉब्लेम झालाय तेव्हा बाहेर काढणारे तेच लोक असतात.
ऐकायला लागतात चार गोष्टी, पण बाहेर ते काढतात. मग हे सगळं होण्यापेक्षा जर त्यांना आधीच विश्वासात घेतलं, सुरुवातीला ते मानणार नाहीत, पण जर आपला आपल्या स्वप्नांवर विश्वास असेल, आपला आपल्या ध्येयांवर विश्वास असेल, तर वेळ लागेल पण आपण यांना नक्की मनवू शकतो. आपण यांना नक्की ही गोष्ट सांगू शकतो विश्वासात घेऊन, नक्की यांना हे पटवून देऊ शकतो की हो, हे ध्येय माझ्यासाठीच आहे आणि हे मी याच्यासाठीच बनलोय, हेच मला मिळवायचंय. त्यामुळे त्यांना विश्वासात घेणं फार गरजेचं आहे. जेव्हा त्यांना विश्वासात घेऊन आपण सांगतो, आज अशी परिस्थिती आहे की मला वेळ देता येणार नाही, पण वेळ देता येणार नाही म्हणजे अजिबात वेळ देता येणार नाही का, तर असं नसतं. आपण काही ज्या MPSC, UPSC किंवा काही जी ठराविक वर्ष आहेत अभ्यासाची ती सोडून देऊया. पण अदरवाईजचं जे असतं की नाही, मला 16 तास मी अभ्यासातच असणार आहे, मी तुमच्यासाठी नाहीच आहे, असं आहे का? तर असं असेल तर आईवडिलांना माहिती असतं का तुम्ही काय करताय किंवा घरातल्यांना माहिती असतं. पण आपण जेवढा वेळ देऊ तो वेळ मात्र 100% त्यांच्याबरोबर असू, हे डोक्यात ठेवायला पाहिजे. की जो माझ्या व्यवसायामुळे मला अजिबात वेळ मिळत नाही, पण मी 1 तास रोजचा देईन किंवा अर्धा तास देईन, पण अर्धा तास जो असेल ना तो अर्धा तास क्वालिटी टाईम असेल, माझा फोन बाजूला असेल, मी 100% तुमच्याबरोबर असेल, मग तो वेळ आपण निवडायला पाहिजे. जेवायचा वेळ आहे का, चहा प्यायचा, स्नॅक्स घ्यायचा, नाश्ता करायचा तो वेळ आहे का, का हे सगळं सोडून TV पाहायचा वेळ आहे, TV न पाहता आपण त्यावेळेस गप्पा मारूया, तेव्हा आपण पत्ते खेळत बसूया, कॅरम खेळत बसूया. जो काही वेळ आपण त्यांना देणार आहे तो क्वालिटी टाईम पाहिजे, हे आपण एन्श्युअर करायला पाहिजे. त्यासाठी आपण ती मेहनत घ्यायला पाहिजे, त्यांना विश्वासात घेऊन सांगायला हवं. आणि तरच त्यांना जेव्हा आपण करायला लागतो ना हे, तेव्हा त्यांना पटायला लागतं की हा हा आहे, काहीतरी करतोय हे खरं आहे, पण वेळही देतो. तेव्हा गप्पा होतात, तेव्हा काही गोष्टी अशाही निघतात की हा आता काय अडचणी आहेत, त्यांची चर्चा होती, आपण प्रगती किती केली त्यांची चर्चा होती, कदाचित त्यांच्याकडे आपल्या प्रश्नांचं उत्तर असू शकतं जे आपल्याला माहिती नसेल. त्यामुळे चांगला वेळ त्यांना द्यायला पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे जेव्हा आपण त्यांना विश्वासात घेतो. त्यानंतर आपण जी गोष्ट करतोय ज्यासाठी त्यांना वेळ देत नाहीये, नीट ऐका, आपण जी गोष्ट करतोय आणि ज्यासाठी त्यांना वेळ देत नाहीये असं आपण त्यांना सांगतोय आणि आपण ते करतच नाहीये, त्यासाठी वेळ देतच नाहीये. व्यवसाय चालू केलाय, व्यवसायासाठी मला खूप वेळ द्यावा लागणार आहे, मला तिथंच असणार आहे मी, हे जेव्हा आपण त्यांना सांगतोय आणि आपण ते न करता त्यातला काही वेळ अजून कुठेतरी दिलेला असतो, त्यांना फसवून आपण अजून मॅच बघायलाच जाऊन बसलेलो असतो. असं नाही ना योग्य. जो क्वालिटी टाइम आपण व्यवसायासाठी देणार आहे आणि आपल्या मित्रमंडळींना, नातेसंबंधांसाठी देणार आहे, तो क्वालिटी टाइमवर त्यांचा अधिकार आहे. त्यात आपण जर कुठेतरी इकडं फसवून मॅच बघत बसलो तर ती स्वतःची फसवणूक आहे. मॅच असेल, सिनेमा असेल, आवडीच्या गोष्टी करण्यासाठी वेळ काढायला काहीच हरकत नाही. ती त्यांनाही कल्पना द्यायला हवी की ही माझी आवडती गोष्ट आहे आणि याच्यासाठी मी थोडा वेळ एक्स्ट्रा काढीन आज. पण फसवून जर आपण काही करत बसलो तर मग आपली विश्वासार्हता संपून जाते, मग आपल्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही कुठल्याच गोष्टीत.
अशी वेळ येऊ शकते की आपण त्यांना म्हटलंय की तुमच्यासाठी वेळ नाहीये, पण एखाद्या वेळी अचानक अशी इमर्जन्सी आली आणि जर आपण त्या इमर्जन्सीला त्यांच्यासाठी नसलो तर मग काही उपयोग नाही. हा, जेन्युइनली आपली अडचण असेल तर आपण काही करू शकत नाही की आपण नाहीच आहे गावात, पण तरीसुद्धा आपण काहीतरी व्यवस्था करून गावात आहोत आणि आपण जाऊ शकतो आणि जात नसू तर योग्य नाही. त्यामुळे त्यांनाही या गोष्टी जाणीव हवी की आज हा व्यवसायात बिझी आहे, आज हा व्यवसाय व्यवसायासारखं म्हणतोय, कारण आपण ते उदाहरण सुरुवातीला घेतलं होतं की आज हा बिझी आहे, आज हा ही गोष्ट करतोय, पण जेव्हा मला गरज आहे तेव्हा ही व्यक्ती माझ्यासाठी अवेलेबल आहे आणि ती येते. हा जर त्यांना विश्वास असेल तर का नाही ते आपल्याला पाठिंबा देणार? प्रत्येक एवढं सगळेजण डिमांडिंग नसतात, विश्वासात घेण्याची गरज असते. त्यांना असं जर वाटत असेल की हा आपल्याला फसवून काहीतरी वेगळंच करतोय तर मग ते होत नाही. मग आता हे त्यांना जेव्हा आपल्याला सांगायचं असतं तेव्हा आपल्याला चांगल्या पद्धतीनं कम्युनिकेशन ठेवायला पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधायला पाहिजे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, म्हणजे आता ह्या यूट्यूबच्या नाही पण शॉर्ट्स तुम्ही पाहत असाल तर शॉर्ट्समध्ये मी सांगत असतो की संवाद हवा. नवरा बायकोचं रिलेशन असेल, कपल असतील किंवा पार्टनर्स असतील, मित्र असतील, घरातले लोक असतील, संवाद हवा. चांगलं, स्पष्ट, शुद्ध बोलणं हवं. शुद्ध म्हणजे वाणी शुद्ध हवी अशी नाही, तुमच्या बोलीभाषेत तुम्ही बोलाल, पण जे आपण बोलू त्यासाठीचे शब्द, त्यांची निवड, आवाजाची पट्टी, आवाजाची पातळी आणि योग्य वेळ, या तीन गोष्टींचा संगम व्हायला पाहिजे. चुकीच्या वेळी चुकीचे शब्द वापरून चुकीच्या आवाजाची पातळी गाठली की संपलं, कधीही संवाद होऊ शकत नाही. त्यांना या गोष्टीची जेव्हा आपण जाणीव करून देतो तेव्हा शांतपणे सगळ्या गोष्टी सर्वसमावेशक विचार करून त्यांना सांगणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यासाठी योग्य संवाद हवा. जेव्हा आपण हे संवाद करत असतो तेव्हा आपण तर प्रामाणिक राहायला पाहिजे, हे तर आहेच, पण त्याचबरोबरीने ते लोक त्यांच्या शंका असतील, जेन्युइन शंका असतील, त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की अरे हो, ही शंका आहे. उदाहरणार्थ मी व्यवसाय करणार आहे तर कसला व्यवसाय? नाही तुम्हाला नाही कळणार. का नाही कळणार त्यांना? त्यांना कळणार असेल किंवा नसेल, त्यांना सांगणं हे आपली कर्तव्य आहे, कारण आपण त्यांच्याकडे वेळ मागतोय. त्यांना आपण हे सांगायला पाहिजे की हे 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 व्यवसाय आहे, हा अशा ठिकाणी असा होतो, असं ठीक आहे. त्यांना कळत नसेल, टेक्नॉलॉजीशी रिलेटेड असेल, काहीतरी वेगळंच भलतंच असेल किंवा त्यांना त्यात रिस्क वाटत असेल, तर ते त्यांना त्यांच्या शंकांना आपण उत्तरं तेव्हाच देऊ शकतो जेव्हा आपण नीट ऐकू शकतो. ऐकूनही जर रिॲक्शन्स भलत्याच काहीतरी दिल्या तर मग तो संवाद कधीच होणार नाही, त्यांच्यापर्यंत ही गोष्ट कधीच पोचणार नाही. असंही होऊ शकतं की तुम्हाला मनमानी करायची तुम्ही करा, पण आम्ही येत नाही, मनापासून साथ देणार नाही. असंही नको आहे आपल्याला, आपल्याला मनापासून साथ हवी आहे ती.
आता हे सगळं होत असताना विचार केला तर सर्टनली याच्यामध्ये वादावादी होणार, कारण रोज उठून रोज उठून एस्पेशली मॅरिड कपल्समध्ये किंवा फॅमिलीमध्ये म्हणतो मी की माणूस सतत आधी बिझी नव्हता आणि अचानक एवढा बिझी झाला, एवढा वेळ देता येत नाहीये त्याला, हे स्ट्रगल चालू आहे, याच्यामध्ये कुठंतरी चिडचिड होते, आपली चिडचिड होते, कारण आपल्याला काहीतरी तिथं जमलेलं नसतं, घरातल्यांवर राग निघतो, मग घरातले म्हणतात तुला जमत नसलं करू नको, असंही होतं, कारण तेही वैतागलेले असतात की अरे हा नाहीच आहे अवेलेबल. तर अशा वेळेस आपण पण शांत डोकं ठेवायला पाहिजे, आणि कारण आपली जबाबदारी आहे ही, एकट्या आपली जरी गरज नसली तरी जबाबदारी आपलीच आहे. त्यामुळे आपण डोकं शांत ठेवून आपण त्यांना हे समजावायला पाहिजे, पद्धतशीरपणे या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे की हे होणार आहेत वादावादी, यांना कसं हाताळायचंय, त्यांच्या भावनांचा आपण आदर करायला हवा, त्यांच्या तक्रारींचा आपण आदर करायला हवा आहे की ठीक आहे तक्रारी आहेत पण ह्या ह्या गोष्टी होत आहेत म्हणून होत आहेत, यातून आपण बाहेर पडू, हे त्यांना समजावून द्यायला पाहिजे. आणि हा जर आदर असेल, ही जर आपल्यात इच्छा त्यांना दिसली तर त्यांना हे लक्षात येतं की हा जेन्युइन आहे, याच्या भावना आहेत त्या प्रामाणिक आहेत, याला खरंच ते ध्येय गाठायचं, याला खरंच ते स्वप्न यानं पाहिले. जेव्हा हा ते करेल तेव्हा हा परत वेळ द्यायला लागेल आपल्याला, पण आज याला आपण साथ देणं गरजेचं आहे. हे जेव्हा त्यांना कळेल तेव्हा ते 100% साथ देतील. आणि जेव्हा आपल्याकडे अशी सपोर्ट सिस्टीम असेल, मित्र आहेत, नातलग आहेत, फॅमिली आहे, आई वडील आहेत, तेव्हा आपण ध्येय गाठताना, स्वप्नाच्या पाठीमागे जाताना आपल्याला एकटं वाटत नाही. उद्या प्रॉब्लेम आला तर ही लोकं आहेत आपल्यासाठी, काही इश्यू आला ही लोकं आहेत. समजा मी नाही आहे अवेलेबल, पण माझ्या मित्राला माहिती आहे की हे एवढं असं असं आहे, हा मित्र माझ्या वडिलांना मदत करायला जाईल, आईला मदत करायला जाईल, जे काही गरज पडेल ती. ही सपोर्ट सिस्टीमसाठी आपल्याला हे नातेसंबंध मजबूत केले तर जेव्हा आपण ध्येय गाठतो तेव्हा आपल्याला कुतरओढ होत नाही. मराठीत जो कुतरओढ शब्द आहे ना, इकडचं तिकडचं दोन्हीकडं ओढाताण होत नाही. कारण होतं कसं, आपण फोकस त्याच्यावर करू शकतो. हां, my family is set, my relations are set, यांच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही, यांची काळजी करायची गरज नाही, यांना अशी करायची गरज नाही की अरे बापरे मी यांना लक्ष नाही दिलं तर हे तुटतील, हे दुखावले जातील. आपण 100% आपल्या स्वप्नांवर, आपल्या ध्येयावर फोकस ठेवू शकतो त्यांना. म्हणून ती नातेसंबंध मजबूत असण्याची गरज आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला त्या गोष्टी करण्यासाठी मदत करेल. त्यामुळे लक्षात नसेल आल्या गोष्टी परत पहा, ज्यांना याची गरज वाटते त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि आत्तापर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी अमोल बक्षी आपली रजा घेतो अमोलबोल मराठी या चॅनलवरून. Thank you.